साधारणतः 80पासून खगोलशास्त्राचा अभ्यास सुरू केला. नंतर महाविद्यालय कालामध्ये काम सुरू असताना एके दिवशी असं म्हटलं की पुण्यामध्ये राष्ट्रीय परिषद होणार आहे 1990 साली आणि त्या तयारीकरता मी काही डॉक्युमेंट्स केलं पाठवून दिले होते आणि देशातले पहिले मोजके 120 जणांना त्या ठिकाणी आमंत्रित केलं जाणार होतं. राष्ट्रीय परिषद आयुका आणि ज्योतिर्विद्या परिसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने घेतली जाणार होती. पुण्याच्या टिळक स्मारक मंदिरामध्ये तिथं पोहोचलो. पोहोचल्यानंतर त्या ठिकाणच्या सिक्युरिटी गार्डने आत घेतलंच नाही. सांगितलं की ही लहान मुलांसाठी परिषद नाही आहे, राष्ट्रीय पातळीवर जी आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी पात्र होऊ शकत नाही. पण मी माझं पत्र दाखवलं की मी त्या ठिकाणी बघितलं गेलं, सर्वात लहान वयाचं असताना मला ती संधी मिळाली होती. प्रकाश तुपे, नंतर मान्यवर गुरुवर्य जयंत नारळीकर सर त्या ठिकाणी पहिल्यांदा मी सभागृहात त्याच्या त्या स्टेजवरती गेलेलं आठवतं. एक भारदस्त व्यक्तिमत्व आणि त्यांनी पाठीवर हात थोपटले असली पाहिजे. इतक्याच तरुण वयात मी असल्यानंतर त्यांनी जी काही शाबासकी दिली असेल त्याचं पुढे 2-3 महिन्यामध्ये पुन्हा आयुकाला त्या ठिकाणी भेटाचे योग आला. परंतु सरांची जी भेटण्याची वेळ घेतली गेली होती, या मला निरोप भेटला की सरांनी तुम्हाला 2 मिनिटासाठी भेटण्याकरता परवानगी दिलेली आहे आणि ती तारीख जी होती त्या तारखेत साधारणतः 15 दिवसानंतरची तारीख होती. मला असं आठवत आहे की मला सरांना 2 मिनिटं बोलायचं आहे. या 2 मिनिटाची तयारी करता मी गेले पण म्हणजे ते पुढची जी जी काही 15 दिवस शिल्लक होती ती 15 दिवस मी तयारी करत होतो की सरांना 2 मिनिटं आपली भेटलेली आहेत, त्या 2 मिनिटाला त्या ठिकाणी संवाद साधायचा आहे. आणि कल्याणी अभ्यंकर सरांच्या स्वीय सहाय्यक होत्या, आयुकामध्ये सांगितलं सरांनी, श्रीनिवास या तारखेला ठरले ना त्या तारखेचे 2 वाजता सांगितलेलं आहे, तुम्हाला सांगितलेलं आहे, त्या 2 वाजण्याच्या 5 मिनिटं आधी तुला या ठिकाणी पोहोचणं अपेक्षित आहे, वेळ टाळू नकोस. सरांना वेळ प्रिसाइजली, प्रिसिजन म्हणजे इतकं प्रिसिजन होतं की ती वेळ सरांनी जी आहे दिली ती वेळ पाळणं खूप आवश्यक आहे. 2ला 5 मिनिटं किंवा असताना मी दारामध्ये उभा टाकला असेल, एक बेल वाजली 2 वाजता परफेक्ट आणि आत गेलो असेल. सरांचं केबिन सगळं पाहिल्यानंतर ज्या पद्धतीने 2 मिनिट संवाद साधला असेल आणि वेळ झाल्यानंतर मी भारावून गेलो होतो. इतकं मोठं चार्ज म्हणजे व्यक्तिमत्व हे पहिल्यांदा बघितलं गेलं होतं. परंतु पुढच्या 3 वर्षामध्ये अशी काही घटना घडली की थेट आयुकातच आपल्याला संशोधनाला जागा भेटली. मग सरांचं रोज दर्शन होत होतं. जे 2 मिनिटाकरता मी अस्वस्थ असताना रोज त्या ठिकाणी भेटणं हे वेगळं पण त्या ठिकाणी जाणवत होतं. पण ज्या सरांच्या अंडर मला काम संधी भेटली, नारायण राणा, त्यांचं घर आणि नारळीकरांचं घर जे क्वार्टर होतं ते मागं बॅक टू बॅक असं असल्यामुळं दररोजच सरांचं दर्शन व्हायचंच. आणि आयुकामध्ये येताना एक मात्र आहे की प्रिसिजनच्या बाबतीमध्ये आम्ही बल्लभमध्ये आयुकामध्ये राहायचो, बसायचो आणि नाश्ता करताना असताना सरांची एक जागा, म्हणजे सर बरोबर विशिष्ट वेळेला त्या ठिकाणी कॅम्पसमध्ये यायचे आणि संध्याकाळी 5:30 वाजता त्याच वेळेला बाहेर पडायचे. कधी कधी असं व्हायचं, सर त्या ठिकाणी आले की आम्ही आमची घड्याळ ॲडजस्ट करायचो. इतकं ते प्रिसिजन असायचं की आता 9ला 5 किमी असताना त्या ठिकाणी विशिष्ट पायरी पाय ठेवत असतील, आम्ही देखील 9ला 5, म्हणजे आम्ही चुकून जरी इकडे असलो, सर त्या पायरी ठेवलं की आम्ही बघायचो की आता घड्याळ आपण ॲडजस्ट करायचं, इतकं ते प्रिसिजन असायचं. आणि मग 5:30ला देखील बाहेर पडताना जो काही कालावधी, इतक्याच त्या म्हणजे वेळेला प्रचंड काटेकोरपणा पाळणारी व्यक्ती ही अनुभवली गेली असेल. मग त्यानंतरच्या सूर्याचा व्यास मोजणे या आयुका, US Naval observatory आणि नासा या तीन संस्थांच्या एकत्रित कार्यक्रमाला नारळीकरांच्या सोबत राहणार आणि त्यांच्या अंडर मी आणि माझे 22-24 विद्यार्थी असे एक मोठी टीम आम्ही करून भारताकडून तो कार्यक्रम राबवला आणि जगाला जो काही आकडा दिला, जे काही काम दाखवलं गेलं त्याचं कौतुक आजही होत आहे आणि ते काम त्यांच्या अंडर करायला संधी मिळाली. आणि अनेक वेळेस या पूर्ण प्रकल्पाच्या दरम्यान तांत्रिक गोष्टी असेल, अर्थकारण नियोजन असेल, वेगवेगळ्या वैज्ञानिक पॅरामीटर कसे तपासायला पाहिजेत, हे संपूर्ण संदर्भ कसे घेतले पाहिजेत, अतिशय बारकावे या 3 वर्षाच्या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये मला आयुकामध्ये भेटले असले पाहिजेत. आणि नंतर मग नांदेडला ज्यावेळेस वेधशाळा सुरू करण्याबद्दल MGMची मागणी होती, पण त्याच वेळेस US naval ऑब्झर्वेटरीकडून किंवा नासाकडून एक प्रकल्प जगभरामध्ये स्थापना करायची, म्हणजे वेगवेगळ्या वेधशाळा सुरू करण्याची जी एक मोहीम हाती घेतली गेली होती, त्यात 112पैकी 12 वेधशाळा ज्या आहेत ह्या भारतात होत होत्या, त्यातल्या 2 महाराष्ट्रात येत होत्या. आणि माननीय कमलकिशोर कदम साहेब आणि MGM यांनी तो प्रस्ताव सांगितला की आपल्याला एक वेधशाळा सुरू करायची आहे. तो प्रस्ताव घेऊन मी नारळीकर सरांकडे पुण्याला गेलो. सरांनी सांगितलं की श्रीनिवास, तू 4 वर्ष पुण्यामध्ये काम करतोय माझ्यासोबत, परत तू नांदेडला जाशील का? मग एकदा, दोनदा, तीनदा तीनदा विचारलं आणि सरांना म्हणलं की कारण पुण्यात एकदा पुण्यात गेला माणूस परत माघार येत नाही, कारण ते जगाचं पुढचं जे काही ध्येय असेल ते बघण्याची मागणी त्यांचा फक्त हेतू असला पाहिजे. पण सरांना मी म्हणलं की सर, माझ्या निमित्ताने जर नांदेड भागामध्ये लोकांना खगोलशास्त्र कळणार असेल या निमित्ताने, या ऑब्झर्वेटरी निमित्ताने, तर मी नांदेडला जायला तयार आहे. मग सरांनी सही केली. सही केल्यानंतर सगळं प्रक्रिया पूर्ण केली गेली आणि 14 फेब्रुवारी 1999ला नांदेडला महात्मा गांधी मिशन जे खगोलशास्त्र व अंतराळ तंत्रज्ञान हे जे केंद्र आहे हे सुरू झालं. त्याच्याही उद्घाटनाला सर होते. सर त्यांच्या करिअरमध्ये सरांनी सहसा कुठल्याच समारंभाचं अध्यक्षपद स्वीकारलेलं नाही आहे, उद्घाटक म्हणून स्वीकारलेलं नाही आहे. परंतु मला आज आनंद वाटतो की म्हणजे सांगायला अभिमान वाटतो की माझ्या नांदेडच्या विज्ञान केंद्रासाठी जे काही खगोलशास्त्र केंद्राचं उद्घाटन आला, माननीय नारळीकर स्वतः हजर होते, संपूर्ण प्रक्रियेमध्ये हजर होते, उद्घाटन सोहळ्याच्या प्रक्रियेमध्ये होते, स्टेजवर देखील बसले आणि त्यांनी संपूर्ण एक व्याख्यान देखील या उद्घाटन भाषणामध्ये दिलेलं आहे. हे अनेक म्हणजे त्यानंतर 2002 त्या तांदळे विद्यापीठाच्या एका कार्यक्रमात असताना पुन्हा MGMला त्या ठिकाणी आले. अशा अनेक त्यांच्या आठवणी येऊन आपल्या संभाजीनगरला देखील 1 डिसेंबर 2018ला याच हे जे APJ Abdul Kalam खगोल अंतराळ विज्ञान केंद्र आहे याला सरांनी भेट दिली. खूप मार्गदर्शन केलं. मंगला नारळीकर देखील त्यासोबत होत्या आणि परत वेळी इथं घालवल्यानंतर त्यांनी काही सूचना देखील केल्या. ग्रहण जे आहे, ग्रहणामध्ये लोकांच्या जे काही अंधश्रद्धा आहेत या कमी होण्याकरता, त्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन जागवण्याकरता काय काय प्रयत्न केले गेले पाहिजेत यामध्ये सातत्याने लक्ष घाल असं देखील एक शुभआशीर्वाद दिलं. आज सरांचं दुःख दिन झालंय, खूप वाईट वाटतं, म्हणजे राहत नाही आहे, परंतु नियम आहे आणि त्यानुसार आज आपल्याला त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोय.